नमस्कार सर्वांना, माझे यूट्यूब फॅमिली कशी आहे तुम्ही? मस्त असेल अशी अपेक्षा करते. आणि स्वामी समर्थ आणि आपली आई जगदंबा भवानीच्या कृपेने सर्वांना सुख समाधान मिळू दे अशी प्रार्थना करते. तर मला आज एका गोष्टीचं वाईट पण वाटते आणि दुःख पण होते. वाईट आणि दुःख एकच म्हणा. कारण सांगते तुम्हाला, कोणाकोणाला ना एवढी मुलगी आवडत असते, म्हणजे आपल्या घरामध्ये एक मुलगी जन्माला यावी असं खूप खूप वाटत असते, पण त्या घरात देव मुलगी देतच नाही. काय भानगड आहे काय माहिती, काय देवाचं काय बिघडवलं आहे आपण कोणाला. आणि एकेकाला मुलगा हवा असतो, त्या घरामध्ये मुलगाच देत नाही देव. एक दोन तीन चार पाच मुली होते त्यांना, तरी त्यांना मुलगा देत नाही देव. विचार करा तुम्ही, आणि काय समजावं माणसाने नेमकं असं का होत असं? तो करतोय तो बरोबर करतोय का? हो, मी जे करतो ते बरोबर करतोय म्हणते तो, असं पण असत. कारण तुम्हाला सांगते मी, एक दोन तीन तिन्ही मुलं झाली मला, तर तिन्ही मुलामध्ये एक तरी मुलगी व्हायला पाहिजे नाही. आणि माझ्या जावेला पाच मुली झाल्या, त्यातल्या ती दोन राहिल्या, तीन तिने हे केलं म्हणजे त्या जन्मालाच आल्या नाहीत असं समजा तुम्ही. मग विचार करा तुम्ही, मी म्हणते का असं होते? ज्यांना मुलाची अपेक्षा होती त्याला एक मुलगा द्यायला पाहिजे आणि ज्यांना मुलीची अपेक्षा त्याला एक मुलगी द्यायला पाहिजे. असं नाही. काय काय घरामध्ये म्हणते नाही मुलगाच पाहिजे, नाही ना, मुलगी मुलगा काय वेगळं नाही, एकच आहे. पण मला वाटतं एखादी मुलगी असावी, आणि ज्यांना मुली आहेत ना त्यांना वाटतं एखादा मुलगा असावा, है ना. तर काय काय वेळेस मला खूप दुःख होते, असं वाटते देव रुसला माझ्यावर. ज्यावेळेस मला मुलगा त्यांनी तयार केला त्यावेळेस त्यांनी मुलगीचं रूप द्यायला विसरून गेला. आणि खरंच देव माझ्यावर रुसला, रागवला, कारण एवढा मोठा प्रपंच होता माझ्या पाठीमागं, एवढी मोठी जबाबदारी होती. माझी सासूबाई वारल्यामुळं, माझ्या लग्नाच्या आधीच वारली, ते सासूबाईची लेकरं सांभाळता सांभाळता मी देवाकडे लक्ष देत नव्हते, मला वेळ मिळत नव्हता, मी अजिबात लक्ष देऊ शकत नव्हते मी, कारण मला वेळ मिळत नव्हता. त्याच्यामुळं देवाने असं केलं की तू माझ्याकडे लक्ष दिली नाही, तू मला पुजली नाही, तू तू कधी माझं नामस्मरण केली नाही, त्याच्यामुळं तुला मुलगी देणार नाही म्हणला, आणि त्यांनी मला मुलगी दिलं नाही. म्हणून तुम्हाला म्हणते मी, देवाचं स्मा नामस्मरण करत जावा तुम्ही, कारण देवाच्या नामस्मरणामध्ये शक्ती असते. देवाचं नामस्मरण थोड्या वेळ तरी करत जावा तुम्ही.
त्याच्यामध्ये शक्ती असती. तुमचं एखादं काम होत नाही तर ती शक्ती त्यांनी बांधून ठेवतात. कारण आपण कुठंतरी विसरून जातो की एक आपल्या सोबतीला एक आज एक इतकी मोठी शक्ती आहे आपल्यासोबत, पण त्या शक्तीचा उपयोग करत नाही, कारण ती शक्ती म्हणजे भगवंत असती, आहे की नाही? संत तुकाराम महाराजांनी एवढे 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 चांगलं कार्य केलं त्यांनी. शेवटी त्यांनी आज करोडीची काय म्हणतात ते अब्जोपतीची संपत्ती सोडून ते वैकुंठाला गेले. आपण तर काय चीज आहे हो, सांगा तुम्ही मला. हं? म्हणून मला वाटतं की तुम्ही कुठंतरी भक्तीमध्ये शक्ती आहे हे विसरू नका. तुम्ही मानत नाही मला ठीक आहे, मान्य करत नाही तुम्ही. मी सुद्धा मानत नव्हते, मी कुठल्या देवाला मानत नव्हते. कारण एकतरी माझ्या आईबापाने माझं खूप लहानपणी लग्न केलं, त्याच्यामुळे मला खूप चीड होती माझ्या डोक्यामध्ये. काय मी चूक केली एवढं माझं लहानपणी लग्न केलं, तुम्ही मला का शिकू दिलं नाही, मला का तुम्ही आझाद पंछीसारखं उडू दिलं नाही, मला तुम्ही उडण्याच्या आधीच माझं पंख छाटले माझ्या आईवडिलांनी. मला असं वाटलं तर मी खूप दुःखी होते. माझं लग्न झाल्यानंतर चौदाव्या वर्षी माझं लग्न झालं आणि तिथून माझ्या पूर्ण जीवन जीवन जी यात्रा असते ना आपली, ती असं वाटते तिथंच संपली माझी. आणि इतकं खडतर जीवन सुरू झालं ना माझं. प्रत्येक एक एक दिवस मला असं खडतर वाटत होता, मी कशी जगते, मी का जगते. पोरी सगळ्या माझ्याबरोबरच्या शाळेत जाणार, दहावीला मी नवीतच लग्न झालं ना माझं, माझ्याबरोबरच्या पोरी शाळेत जाणार, कॉलेज शिकल्या, नोकरी लागल्या आणि मी संसारात पडले. ते पण माझ्या सासूचे लेकर सांभाळत होती. त्या सासूचे लेकरं आज एवढं त्यांना सांभाळून सुद्धा त्यांनी पलटी खाल्ली. पलटी खाल्ली म्हणजे काय केलं, साथ दिली नाही नंतर की आपल्या वहिनीने आपल्या भावाने आपल्यासाठी काहीतरी केले बाबा, जाणीव ठेवली नाही. म्हणून म्हणते मी, तुम्ही खरंच बाबांनो शिका आणि आपल्या आईवडिलांची ना जाणीव ठेवा. माझ्या आईवडिलांनी तर माझं लवकर लग्न केलं, पण तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी खूप शिकवलेलं असते, तुम्हाला नोकरी लावलेली असते. प्लीज प्लीज त्या आईवडिलांना कधी दुखवू नका, अजिबात दुखवू नका, कारण त्या आईवडिलांनी आपल्यासाठी खूप मेहनत केलेली असते. प्रत्येक आईवडील मेहनत करत नाही तो, पण काही आईवडील खूप मेहनत करतात. काय सांगू तुम्हाला मी. आणि म्हणून तर मी देवाचं बघितले नाही, देवाला मानत नव्हते, देवाला कधीच मानत नव्हते मी. म्हणून तर देवाने मला असं केलं की तुला मुलगी देत नाही म्हणला, आणि मला त्याने खरंच एक मुलगी दिली नाही. देव विसरला मला मुलगी द्यायला. सुनाच्या रूपामध्ये मी मुलगी बघितली पण मला नाही दिसली. सुनांच्या रूपामध्ये मला मुलगी नाही दिसली.
आज मी तुमच्याशी हसते, बोलते, सगळं करते, पण मला ना कुठंतरी इतकं दुःख आहे ना की असं वाटतंय की देवाने का असं केलं माझ्यासोबत. मला एक मुलगी दिली असती तर किती छान झालं असतं. आणि माझं स्वप्न पूर्ण अपूर्ण राहिलं. माझं शिक्षण झालं नाही, मला टीचर व्हायचं ते झालं नाही, मला डान्सर बनायचं होतं ते झालं नाही. मी डान्स शिकायचं म्हणले की माझे वडील म्हणले कुठे तुला नाचायला जायचं का. आमचे वडील खूप कडक होते. त्याच्यामध्ये नवऱ्याच्या घरी आला नवरासुद्धा माझा खूप म्हणजे असं हे होते, रागिष्ट होते. त्याच्यामुळे माझं काहीच चालत नव्हतं. आत्ता कुठं मी यूट्यूबवर आले आणि तुमच्याशी बोलते तरीसुद्धा ते लोकांना बघवत नाही काही लोकांना. तुम्हाला सांगते मी, एक वर्ष मला एवढं टॉर्चर केलं लोकांनी. माझे सगळे नातेवाईक माझ्याशी रुसले, बोलत नव्हते, कारण की मी यूट्यूबवर बोलते, यूट्यूबवर दिसते त्या लोकांना, म्हणून ते लोक माझ्याशी बोलतसुद्धा नव्हते, कोणीच बोलत नव्हतं माझ्याशी. सगळे नातेवाईक रुसले ते, माझी आई, माझी भाऊ, माझी बहीण, माझी भाऊजया, नवरा, माझी मुलं, सुना, कोणी नव्हतं त्यावेळेस. फक्त माझ्यासोबत यूट्यूबचे लोक होते. मी कसं येऊ विसरू यूट्यूबच्या लोकांना सांगा. कारण आज मी एवढी एकटी पडली होती की काळी ना डिप्रेशनमध्ये गेली होती, मी खूप एकटी पडली होती. त्यावेळेस फक्त मला यूट्यूबच्या लोकांनी साथ दिलं. काकू, आई, मावशी म्हणून मला दर्जा दिला आणि असं म्हणाले की तुम्ही, आम्ही आहे तुझ्यासोबत, तू का रडतेस, मी आहे ना, मी मुलगी आहे ना तुझी. मुलांनी, सुनांनी, नवऱ्यानी सगळ्यांनी साथ सोडला होता माझा, कारण मी एक यूट्यूबर बन बनायचं माझं स्वप्न होतं म्हणून. आणि माझा अक्षरशः माझा मोबाईल घेऊन माझ्या नवऱ्याने माझी सगळी व्हिडिओ डिलीट केली. का आम्ही तुमच्यासोबत आहे म्हणले. दीपा एक मुलगी होती, तुम्हाला सांगते मी, दीपा, मीरा, सुजाता म्हणून मला तीन मुली एवढ्या सुंदर भेटल्या पहिल्यापर्यंत. त्यांनी मला खूप साथ दिली. मी त्यांना कधी विसरू शकत नाही. आज त्या जरी माझ्यापासून लांब असल्या तरी मी कधी विसरू शकत नाही. तिघींना सुद्धा मी भेटलेली आहे. यूट्यूबच्या जेवढ्याही मला मुली मिळाल्या, प्रेम करणाऱ्या मिळाल्या, मला खूप चांगल्या मिळाल्या. मला धीर दिला त्यांनी मला, आम्ही सोबत आहे तुमच्या म्हणल्या, काही करू नका तुम्ही, जीवाचं बरं वाईट म्हणा. आणि खूप डिप्रेशनमध्ये गेली होती मी एकेकाळी. पण खरं सांगते तुम्हाला मी, सोशल मीडिया हे यूट्यूब जर चॅनल मला नसतं तर मी आज ह्या जगात पण नसते, तुमच्यासमोर पण नसते. आज आज गुरुवार आहे, महालक्ष्मीचे वार आहे, मी पूजा अर्चा सगळे केली. मी खोटं बोलत नाही, मला खरं सांगते तुम्हाला मी की आज ह्या सोशल मीडियामुळं मी आज खरं आज जिवंत आहे म्हणायचं असं पण म्हणा, किंवा डिप्रेशनमधून बाहेर आले मी. जिवंत असो नसो हे देवाची कृपा आहे म्हणा, पण आज मी जे बोलते, करते, आनंदी राहते ना, ते यूट्यूबमुळेच राहते. आणि खरंच मी यूट्यूबची खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला खूप साथ दिलेली आहे. एकेकाळी माझं मनसुद्धा गेला होता, मी दुसरं मला माहीत नव्हतं काय, काही माहीत नव्हतं मला, काही कळत नव्हतं यूट्यूबमध्ये. नुसती मी व्हिडिओ टाकायची वेड्यासारखी.
कोणी काय सांगितलं तर त्याच्यामुळे गेलेलं चॅनल माझं परत आलं आहे. मी खरंच विसरू शकत नाही. खूप खूप आभारी आहे मी यूट्यूबची की त्यांनी मला पण साथ दिली, पब्लिकनी साथ दिली, माझे खूप मला मुलं मिळाली, मला मुली मिळाली. यूट्यूबवर चॅनल खूप चांगलं चॅनल आहे यूट्यूब चॅनल, पण त्याचा तुम्ही चांगला उपयोग केला तर चांगला आहे, तुम्ही वाईट उपयोग केला तर वाईट आहे. पण काही जण खूप त्याचा वाईट उपयोग करतात, तर ते त्यांना इग्नोर करत जावा तुम्ही. अशा व्हिडिओ जे असतात जे आपल्याला बघू वाटत नाही, जे आपल्या ते बघण्यामुळं आपल्यावर काहीतरी परिणाम होतो की आपण निगेटिव्ह, आपल्या निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होती काही व्हिडिओमुळं ना. खरं प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही असे व्हिडिओ बघत जाऊ नका. आणि तुमचा सपोर्ट आहे म्हणून तर मी इथपर्यंत पोहोचली आहे ना, असा सपोर्ट मला राहू द्या. मी आज का दुःख केलं सांगू का? मला आज आठवलं की मी एकेकाळी किती डिप्रेशनमध्ये गेली होती. तर आज मला खूप छान वाटत आहे खरंच. मला देवाने त्याच्यासाठीच मला असं केलं वाटतं की हां, तुला नाही मुलगी दिली ना, एक सोशल मीडिया येईल आणि त्या सोशल मीडियावर तुला खूप साऱ्या मुली मिळतील, असं त्यांनी केलं. आणि मला खूप साऱ्या मुली मिळाल्या, खूप साऱ्या मुली मिळाल्या की आ आई मी आहे ना तुझ्यासोबत. अगं मी त्यांना पाहिलं सुद्धा नव्हतं, पण त्यांनी मला एवढा आधार दिला आणि मला आई मि आईची पदवी मिळाली मला सोशल मीडियावरनं, आईची पदवी मिळाली मला, मुली मिळाल्या मला खूप. एक मुलगी जरी देवाने दिली आणि मला अनेक मुली मिळाल्या, खूप मुली मिळाल्या मला सोशल मीडियावर. मी कधीच विसरू शकत नाही. आणि ज्यांना पण मुली असतील, ज्यांचं लग्न होणार असेल तर प्लीज तुम्ही सासरी जाऊन तुमचं नाव कमवा, तिथलं वातावरण चेंज करा. तिथलं वातावरण जर चांगलं नसेल तर तुम्ही घडवा, चांगलं वातावरण घडवा, त्यांचं नाव कमवा तुम्ही, त्यांना सासऱ्याच्या सासरच्या लोकांना एकत्र आणा प्लीज. एक कुटुंब मस्त तयारी कुटुंब तयार करा. म्हणजे एक तुमचं असं दिसायला पाहिजे की लोकांना अरे वा किती छान मुलगी आहे, कुटुंबाला एकत्र आणली सर्व. जिथं कुटुंब विखरलेलं असते ना त्या कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करा. शेवटी आपण काय घेऊन जाणार नाही, खाली हात आलो आणि खाली हात जातो आपण. बस मला एवढं सांगायचं आहे की तुमची साथ मला मिळाली, त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले. मला अशीच साथ द्या सर्वांनी. चला बाय, गुड नाईट. आणि आता संध्याकाळ झालेली आहे. माझ्या मनातल्या काही गोष्टी बोलायच्या होत्या, मी बोलले आज. खूप छान वाटलं मला बोललं तर मन हलकं झालं माझं आज. तुम्हाला कसं वाटलं सांगा नक्की. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला माझ्या सपोर्ट करा सर्वांनी.